गल्ली ते दिल्ली सध्या प्रकाश आंबेडकर चर्चेच्या केंद्रस्थानी पाहायला मिळतात. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा विरोधी पक्षांच्या देशव्यापी इंडिया आघाडीत प्रवेश कसा आणि कधी होणार यावर सगळ्यांच्याच नजरा खिळून आहेत. कारण बदललेल्या राजकारणात ही नवीन समीकरणं प्रभावी ठरणारी आहेत. पण प्रकाश आंबेडकरांच्या विश्वासार्हतेवर काँग्रेसमधल्या अनेक नेत्यांना शंका आहे आणि त्यामागची कारणंही अगदी तशीच आहेत. सध्याच्या राजकीय समीकरणांचा विचार केला तर प्रकाश आंबेडकरांच्या वंचितची आणि ठाकरे गटाची आधीच युती आहे. शिवाय वंचितला सोबत घेण्यात शरद पवारही सकारात्मक असल्याचं म्हणलं जातंय. पण या नवीन समीकरणांमध्ये अडचण येते ती काँग्रेसच्या अस्पष्ट भूमिकेची आणि प्रकाश आंबेडकरांच्या जागेसाठीच्या अवास्तव मागण्यांची. पण महाविकास आघाडीत समान जागांची मागणी करून प्रकाश आंबेडकर वेगळा काही डाव साधतायत का? ठाकरे आणि आंबेडकर एक येऊन काँग्रेस राष्ट्रवादी विरोधातच राजकारण करतायत का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकात वंचित फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा ठरणार आहे. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकात प्रकाश आंबेडकरांचा एकही उमेदवार निवडून आला नसला तरी त्याच उमेदवारांमुळे काँग्रेस राष्ट्रवादीच्या अनेक जागा गेल्या आणि याचा अप्रत्यक्ष फायदा हा भाजपला झाला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत जेव्हा वंचित आणि MIM अशी आघाडी होती तेव्हा अशोक चव्हाण, विशाल पाटील, राजेंद्र शिंगणे, राजू शेट्टी, माणिकराव ठाकरे अशा आघाडीच्या अनेकांना धक्के बसले होते. तेव्हाच्या आकडेवारीकडे पाहिलं तर जेवढ्या मतांच्या फरकानं या जागा आघाडीच्या पडल्या, जवळपास तेवढीच मतं त्या मतदारसंघात वंचितच्या उमेदवाराला मिळाली होती. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी दोघंही सध्या वंचित फॅक्टरचं महत्त्व जाणून आहेत. आणि अशातच आंबेडकरांनी 12-12-12-12 हा फॉर्म्युला सुचवलाय. म्हणजे जर चार पक्ष महाराष्ट्रात एकत्र निवडणूक लढवणार असतील तर लोकसभेच्या एकूण 48 जागांसाठी समसमान वाटप व्हावं आणि प्रत्येकाच्या पदरात 12 जागा याव्यात असं प्रकाश आंबेडकरांनी सुचवलंय. पण प्रकाश आंबेडकर शक्य नसलेला फॉर्म्युला सुचवून किंवा जागा वाटपाची अवास्तव मागणी करून बाजूला होण्याचं कारण शोधतायत का, असा सवालही उपस्थित होतोय. कारण गेल्या निवडणुकातही केवळ जागा वाटपाच्या मुद्द्यावरून वंचित आणि आघाडीची बोलणी फिसकटली होती. आता प्रकाश आंबेडकरांनी नुकतंच जागा वाटपाच्या मुद्द्यावर uddhav thackeray आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांना पत्र लिहिलं. या पत्राद्वारे आंबेडकर यांनी चारही पक्षांनी लोकसभेच्या प्रत्येकी 12 जागा लढवाव्यात असा प्रस्ताव मांडला. पण या फॉर्म्युलाकडे आणि सध्याची राजकीय परिस्थिती बघून जागा वाटपाचा हा फॉर्म्युला शक्य आहे का, असा प्रश्न कोणालाही पडणं साहजिक आहे. कारण बंडानंतर दोन पक्षात पडलेली फूट, बदललेली राजकीय समीकरणं यामुळे पक्षाची प्रत्येक मतदारसंघातली ताकद, त्यांच्याकडे असलेले उमेदवार आणि जिंकण्याची क्षमता हे सगळं वेगवेगळे आहे. शिवाय आघाडीतल्या तीनही पक्षांनी आपापल्या मतदारसंघाचा आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं 23 जागांवर दावा सांगितलाय. काँग्रेसचाही आकडा 20च्या पुढे, त्यामुळे या पक्षांपैकी कोणालाही समान अथवा 12 जागा मान्य होतील याची शक्यताच नाही, कारण आघाडीत समसमान जागा वाटपाबाबत चर्चा झालेलीच नाही. पण जर महाविकास आघाडीला प्रकाश आंबेडकरांचा हा प्रस्ताव मंजूर नसेल तर आंबेडकरांसमोर दोन पर्याय राहतात.
पहिला म्हणजे लोकसभेच्या 48 जागा स्वबळावर लढवणं आणि दुसरं म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादीला वगळून वंचित आणि ठाकरे गटाची युती. एका मुलाखतीत बोलताना प्रकाश आंबेडकरांनी याबाबत एक धक्कादायक खुलासाही केला. महाविकास आघाडीला प्रत्येकी 12 जागांचा फॉर्म्युला मान्य नसेल तर उद्धव ठाकरेंसमोर एक ऑफर आहे, ती म्हणजे वंचित आणि ठाकरे गटानं 24-24 जागा घेऊन लोकसभा लढवायची. इतकंच नाही, पण हा प्रस्ताव उद्धव ठाकरेंसमोर मांडल्याचा दावाही आंबेडकरांनी केला. आता सध्याच्या घडीला uddhav thackeray महाविकास आघाडी 23 जागांवर दावा करतायत, पण अद्याप ठाकरेंची ही मागणी काँग्रेस हायकमांडकडून मान्य झालेली नाहीये. त्यात जागा वाटपावरून आघाडीत बिघाडीच्या चर्चाही रंगतात आणि अशा परिस्थितीत जर आंबेडकर ठाकरेंना एक जास्तीची जागा ऑफर करून 24-24चा फॉर्म्युला सुचवत असतील तर ते ठाकरेंच्या सोयीचं ठरू शकतं. शिवाय ठाकरे गट आणि वंचित एकत्र लढलं तर आम्ही 30 जागा निवडून आणण्याचा विश्वास आंबेडकर व्यक्त करतात. त्यामुळे uddhav thackeray आता काँग्रेस राष्ट्रवादीला वगळून वंचित सोबतच्या युतीत लोकसभा लढवणार का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of Democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.